फायनली आता आम्ही बसमधनं उतरलोय आणि आता समोर आपल्या बाबाचं मंदिर आहे. अजून दोन किलोमीटर आम्हाला चालायचं आहे, इकडनं मी पाठीमागे उतरलोय. ठीक आहे, आता इथे चहा बी पिऊ, मस्त नाश्ता बिश्ता करू, मग जाऊ मस्त दर्शन बिर्शन घेऊ मस्त पैकी आणि साईराम बोलू. चला, नवीन मेंबर आठवा.
साईराम आहे तिचं नाव बाय.
साईराम साईराम. बघा आमचा नवीन पार्टनर भेटला इथे बाबांच्या इथे आणि आमच्या सोबतच चालतोय बघा. आम्ही आलो तर असं वाटतंय बाबाच आमच्या सोबत येते. आता रूम मध्ये जाणार, मस्त झोपणार, एक एक तास दोन तास झोपू मस्त.
अरे दहा संध्याकाळी दहा वाजता.
मग आहे मग बाबांचं दर्शन घ्यायला तो तो पण तुम्हाला दाखवतो.
किंवा ना आपल्या इथे अरे इथून शिर्डीवरून.
ठीक आहे, तर माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी आहे. ठीक आहे, बाय. हॅलो गाईस, पाहू शकता पुन्हा शिर्डीमध्ये मस्त दर्शन विर्शन झाला चांगल्यापैकी. आम्ही गेलेलो चार वाजता दर्शनला, पण मोबाईल बाईल आणाय भेटला नाही मला आतमध्ये. अजून काय काय व्ह्यू तर नाही भेटले, पण आपण बाहेरनं व्ह्यू काढूया चांगले चांगले. एक मस्त छोटीशी रील्स म्हणू. ठीक आहे,
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खूळ लागले.
त्यामुळे बाबांचं एक मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. तर की आमचे भाऊ बंधू सर्व रूम वरती आहेत. मी बोललो एकटा एकटी शूट करायला.
चे खूळ लागले. श्रद्धा सबुरी.
फायनली आता आम्ही निघालोय. आता एक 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 येते रे बघा.
तेव्हा वेंकट तुला पेढे पाहिजे होते ना.
तुम्ही पेरी सोडा, आज पण तुमच्या बाय माझ्या ट्रेन लेट झाले तुमच्या बाय. ठीक आहे, ट्रेन गेली दहा, तुम्हाला माहित आहे दहा एकवीस ची ट्रेन होती आणि भाऊ लोक उतरले बघा किती वाजता आहेत, अकरा वाजायला आले, अकरा दहा पन्नास झाले. आता बघू, आता जात्यावरी पण बसने आलो, इथे पण बसने येते. भाऊ तुम तुमच्या आहे ना,
बाबा बोलले की जास्त मेहनत नका करू, आरामात सावकाश बसनी जाओ बसनी या.
हे बघा एक हे सगळे काय ना बघा, हे आहेत एक दोन तीन चार. आणि हा बघा सगळ्यात मोठा आहे ना बघा,
आणि रंगत.
येताना पण वाट लावला आणि जाताना पण वाट लावला. चला एक ना एवढा मोठा विषय झाला आणि सर्वात मोठा विषय झालाय. हे बघा, यांच्या मुलांना एक दोन, पाच, अरे लोक कुठे आहे? सातवा, कुठे सातवा, कुठे सातवा. त्याच्यामुळे आमची ट्रेन पण सुटली.
अजून आलाच नाही.
आता आता बस पण भेटायची मुश्किल झाली. हे बघा, हे यांच्यामुळे पहिला कार्य बघा हा बंड्या, त्यानंतर तो देवा देवा नंतर तो पियुष.
माझ्यावरती बोलूच नको, माझ्या माझ्यावरती बोलूच नको. मी तर आहे.
एवढ्या आळशीगिरी करतात ना, निघाय बिगायला पुन्हा वाट लावतात. आणि हा बघा, हा बघा, हा एक टाइमपास. हा बघा, अकरा साडे अकरा वाजले, बस बीस सगळ्या गेल्या, पुन्हा शिर्डी सामसूम झाले. आणि काय आम्हाला जायचं का पत्ता नाही. काहीतरी पाहू शकता, आम्ही आता गाडीमध्ये बसलोय बघा. टेम्पो गेला, ट्रेन गेली, बस गेली. आता आम्ही त्याचा मनमाडला ट्रेन पकडायला. हे बघा, हे बसले जातात.
पाठीमाना जागा.
पाहू शकता, आता आम्ही जस्ट आता निघालो. हे बघा, आता डायरेक्ट आपण उतू तेव्हा ब्लॉग चालू करू. आणि मेन गोष्ट, ट्रेन भेटते की नाही ते पण नाही माहिती.
भेटन भेटन, टेन्शन नाही.
भाऊ, भेटणार की नाही आम्हाला ट्रेन?
भेटन भेटन.
भेटणार ना? काय होतं पाहिजे, भेटणार ना?
भेटणार भेटणार भेटणार, शंभर टक्के. ओम साईराम.
फायनली आम्ही आता मुंबईला पोहोचलोय. आम्ही आता चाललोय घरी. आमचा प्रवास आता इथेच संपला.
अरे ब्लॉग मी काय?
चला, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.